नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर ते शेतकऱ्यांना मोठं सरप्राईज देणार आणि त्यासाठी 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन राबवणार अशी जोरदार चर्चा होती. आपला कृषी विभागही त्यासाठी झपाट्यानं काम करतोय असा दावा आपले लाडके केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केला होता. त्यांनी कृषी मंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनची चर्चा केली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की कृषी विभागाचा 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार आहे, तसंच तो कसा राबवायचा याचं नियोजन देखील झाल्याचा दावा त्यांनी त्यावेळी केला होता. पण आता हा ॲक्शन प्लॅन जाहीर होऊन आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन तब्बल 47 दिवस झाले, पण या 100 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनपैकी पहिल्या दिवसाचा देखील ॲक्शन प्लॅन राबवण्यात आला नाही. तसंच या ॲक्शन प्लॅनमध्ये नेमकं काय असणार, तो कसा राबवला जाणार याची देखील स्पष्टता देण्यात आली नाही. मग नरेंद्र मोदी यांनी 100 दिवसांचा विकासाचा ॲक्शन प्लॅन जाहीर केला होता की केवळ प्रसिद्धीचा प्लॅन जाहीर केला होता, अशी टीका आणि असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती 9 जुलै रोजी. दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी ॲक्शन प्लॅनची जोरदार चर्चा सुरू केली होती. नरेंद्र मोदी यांनी ॲक्शन प्लॅन जाहीर केल्यानंतर केंद्रातील सगळेच मंत्रालय ॲक्शन प्लॅनच्या तयारीला लागले होते. सर्वच मंत्रालयांनी आपापल्या विभागाचा 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार करायचं किंवा त्यासाठी नियोजन करण्याचं सांगितलं होतं. त्यानुसार सगळेजण तयारीला लागले होते आणि त्याची चर्चा पहिल्या दिवसापासून सुरू झाली होती. केंद्रातील प्रत्येक मंत्रालयाच्या मंत्र्यांनी बैठका घेऊन तसंच चर्चा करून आपापल्या मंत्रालयाचा ॲक्शन प्लॅन नेमका काय आहे, त्यासाठी आपण काय करतो याची जोरदार प्रसिद्धी सुरू केली होती. आता नरेंद्र मोदी यांनी ॲक्शन प्लॅन जाहीर केल्यानंतर कृषी विभाग मागं राहील असं होणारच नाही. आपले नवीन कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी कृषी मंत्री पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर पहिल्याच बैठकीपासून पहिल्याच दिवसांपासून या ॲक्शन प्लॅनची जोरदार चर्चा सुरू केली होती. त्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये सांगितलं की आम्ही 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन रेडी केला, तयार केला. तसंच त्यांनी या ॲक्शन प्लॅनमध्ये काय काय असेल याची काहीशी माहिती देखील दिली होती. त्यांनी असं सांगितलं की कृषी विभाग पुढच्या 100 दिवसांमध्ये शेती पिकांची उत्पादकता वाढवणं, उत्पादन वाढवणं, शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणानं खते पुरवणं, तसंच डिजिटल कृषीचे मिशन राबवलं जाणार असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजेच कृषी विभागाच्या 100 दिवसाच्या ॲक्शन प्लॅनमध्ये या सगळ्या गोष्टी असतील असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. आता शिवराजसिंह चौहान हे कृषी मंत्री झाल्यापासून पहिल्या महिनाभर त्यांनी तर केवळ या ॲक्शन प्लॅनची जोरदार प्रसिद्धी केली, त्याची चर्चा केली, परंतु या पहिल्या महिन्यामध्ये किंवा आत्तापर्यंत त्यांनी ॲक्शन प्लॅन राबवण्यासाठी सरकार नेमकं काय करतंय, कोणकोणत्या उपाययोजना राबवण्यात येतात त्याची अद्यापही माहिती दिलेली नाही आहे. म्हणजे कृषी विभागाचा ॲक्शन प्लॅन केवळ प्रसिद्धीसाठीच राहिला की काय असा प्रश्न देखील आता अनेकजण उपस्थित करतायत, विरोधक त्यावरून टीका देखील करतायत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना आणि विशेषतः भाजपला ग्रामीण भागामध्ये जोरदार फटका बसला होता.
केंद्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरणांमुळे हे सगळं झाल्याचं भाजपचे नेते आणि काही मंत्र्यांनी देखील बोलून दाखवलं होतं. त्यामुळेच केंद्र सरकार आता यातून धडा घेत आहे आणि हा 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन राबवला जातोय अशी चर्चा सुरू होती. परंतु हा ॲक्शन प्लॅन आता जाहीर करून तब्बल 47 दिवस झाले, परंतु शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी यांनी नेमका काय प्लॅन केला होता, ते नेमकं काय करणार होते, शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं काही धोरण ठरवलं होतं का, याची अद्यापही माहिती पुढे आलेली नाहीये. म्हणजेच काय, तर तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकूणच केंद्र सरकारनं आपण शेतकऱ्यांना खूपच गांभीर्यानं घेतो असं भासवण्याचा प्रयत्न केला. परंतु नेमकं शेतकऱ्यांना सरप्राईज काय देणार, की जो आपण दावा पहिल्या आठवड्यात केला होता ते सरप्राईज अजूनही त्यांनी उघड केलं नाही आणि शेतकरी गेल्या 47 दिवसांपासून पंतप्रधानांच्या या सरप्राईजची वाट बघतायत. आता आर्थिक सर्वेक्षण अहवालात म्हणजे आर्थिक पाहणी अहवालामध्ये शेतीची वाढ बिकट असल्याचं स्पष्ट केलं. तसंच शेतीपुढील समस्या सोडवण्यासाठी नेमकं काय उपाययोजना केल्या पाहिजे, तसंच कुठल्या दिशेनं धोरण ठरवण्यात यावं याची स्पष्ट माहिती दिली. काही त्यांनी शिफारसी देखील केल्या, परंतु अर्थसंकल्पामध्ये या शिफारशींप्रमाणे काही घडताना दिसलं नाही. शेतीसाठी केवळ पोकळ घोषणा आणि कमी निधी एवढंच काय ते मिळालं. त्यामुळं केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खरंच गांभीर्यानं घेतलं का, खरंच शेतीसाठी काही वेगळं धोरण राबवण्याचा सरकार प्रयत्न करतंय का, यावर देखील आता शंका उपस्थित करण्यात येत आहेत. आणि त्यातल्या त्यात नेमका 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन काय होता हे आता निम्मे दिवस संपले तरी सरकारनं जाहीर केलेलं नाहीये. एकूणच या सरकारच्या 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन आणि त्यावर सुरू झालेली चर्चा, मिळालेली प्रसिद्धी याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.